गेल्या आठ दहा दिवसापासून नाशिक जिल्ह्यातलं हवामान हे अ, बिघडलेलं आहे. मागे काही दिवसांपूर्वी कडाक्याची थंडी होती. आता वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झाला. त्यामुळे ढगाळ हवामान, दाट धुके आणि यासारख्या गोष्टी बऱ्याच जिल्ह्यातल्या बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस देखील पडला. याचा विपरीत परिणाम जिल्ह्यातील सर्व पिकांवर झाला. विशेष करून सध्या गहू, कांदा, गहू पिकाला रसशोषक कीड जी मावा आहे तिचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसत आहे. कांदा पिकावर फुलकिडीचा अटॅक दिसत आहे. हरभरा पिकांवर सुद्धा अळीचा अटॅक मोठ्या प्रमाणात दिसत आहे. याचप्रमाणे सर्व जिल्ह्यामधलं मौल्यवान पीक समजलं जाणारं द्राक्ष, द्राक्षाला सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये नुकसानकारक असं हे वातावरण आहे. एकंदर शेतकऱ्यांनी सध्या या पिकांची काळजी घेण्याची गरज आहे. वेळोवेळी कीटकनाशकांचा, बुरशीनाशकांचा वापर या गहू, कांदा, हरभरा पिकांना होणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे द्राक्षामध्ये जिथं पाणी उतरण्याची अवस्था आहे तिथं क्रॅकिंगसारखी समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवू शकते. मिलीबगसारखी समस्या देखील मोठ्या प्रमाणात उद्भवू शकते. या सर्व समस्यांवर एक उपाययोजना करण्याची गरज आहे. ज्या ठिकाणी अतिरेकी पाऊस होत आहे अशा ठिकाणी त्या पावसाचा देखील आपल्याला काही बंदोबस्त करून शेतातून पाणी काढून देता येतं का, किंवा थंडीचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे जर क्रॅकिंग जात असेल तर तिथं धूर करण्याची पद्धत द्राक्ष बागायतदारांनी अवलंबली पाहिजे.
सध्याच्या वातावरणाच्या बदलानुसार द्राक्ष पिकाच्या बाबतीत बोलायचं, द्राक्ष पिकाच्या बाबतीत एक आठ पंधरा दिवसापूर्वी अगदी तीन ते चार टेम्परेचरपर्यंत थंडीचं प्रमाण वाढलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही द्राक्षबागा शेकोटी करून, ड्रीपद्वारे खतं पाणी देऊन, औषधांच्या फवारण्या करून वाचवले. परंतु आज आणि उद्याच्या या हवामान विभागाच्या सूचनेनुसार आपल्या भागात पाऊस आणि गारपीट या दोन्ही गोष्टी होतील असं संभव सांगितलेलं आहे. आणि असं काही उद्या जर गारपीट आणि पाऊस जर आला तर आसमानी संकटामुळं द्राक्षबाग नक्कीच आमचे वाचणार नाही अशी भीती आमच्या मनात तयार झालेली आहे. देवकृपेने असं काही होऊ नये. झाल्यास शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी शासनाने त्वरित आणि तातडीने काहीतरी त्याच्यासाठी उपाययोजना करण्याचे नियोजन करावे, ही शेतकऱ्यांच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करतो.